तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत Trap. बरणीपासून Trap कसे बनवताना खेकडे पकडण्याचे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर चला बघा, व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. तर मित्रांनो, Trap बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य बघा, एक चॉकलेटची बरणी, एक बॉटल प्लॅस्टिकची, कैची बॉटल कापण्यासाठी, सुरी आणि मेणबत्ती आणि माचीस किंवा लायटर म्हणजे आग पेटवण्यासाठी. तर बघा आता कसा बनवतोय तो चॉकलेटच्या बरणीपासून Trap. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. मेणबत्ती लावली, पहिली बाटली कटिंग करून घ्यायची. अशी बाटली कटिंग करून घ्यायची. नंतर बघा इथून पण कटिंग करून घ्यायची.
बघा, इथून पण कटिंग करून घेतली. आता इथून अशी परत एकदा कटिंग करून घ्यायची. बघा, अशी कटिंग करून घेतली म्हणजे इथून चिंबोरी आतमध्ये जाणार अशी. ही बघा, अशी कटिंग करून घ्यायची. आणि एकदा आतमध्ये गेली का इथून अशी बाहेर निघायला गेली ना खरे अशी फसते. ही बघा, ही बघा, इथून असा हात डायरेक्ट पूर्ण निघते. बघा, तुम्ही एकदा आतमध्ये गेली ना की इथून निघाला चान्सेसच नाही, अशी मीठ टाकते बघा. चला तर बनवूया आता Trap. तर बघा मित्रांनो, बरणीचा आकार बघा आणि बाटली कापलेली आहे, इतकाच आकार आहे, म्हणजे इतकी कापून घ्यायची आपण. चला, आता कैचीशी कापून घेऊ.
बघा कसा होल पारलेला आहे. त्याच्यामध्ये ही बाटली अशी टाकून इथं पॅक करून घेऊ. म्हणजे ही आतमधील थोडी टाकू, मग इथून आतमधील चिंबोऱ्या जातील. मग आतमधील फसल्या ना की बघा ह्यो झाकण आहे, इथून चिंबोऱ्या त्या काढायच्या. तर चला अजून छिद्र थोडा मोठा करते न मग याच्याला थोडं थोडं छिद्र पारायचं इथं. बघा बरणी कशी बनवते ते आता. मित्रांनो बघा कसा Trap बनवलाय. इथं आता गम टाकू, म्हणजे ही बाटली निघाल नको. बघा इथून आतमध्ये गेल्या ना चिंबोऱ्या तर आतमधीलच फसतील. आणि हा झाकण खोलाला, हे बघा चिंबोऱ्या इथून काढण्यासाठी म्हणजे खेकडे. याच्यावर गम टाकू. हा गम आहे कशासाठी, तर चिपकून राहण्यासाठी, म्हणजे बाटली निघाल नको. बांधू पण शकतो, पण बांधायला आपल्याकडे कसं आहे, ती पातळ बरणी आहे ना, त्याच्यामुळे बांधू शकत नाही, नाही तर बांधू पण शकते. बघा गम लावलेला आहे. आता छिद्र पारू, इथं छिद्र पारू म्हणजे कसं आहे माहिती आहे, आतमधील घास टाकलं ना की वास बाहेर जावासाठी. तसा इथून जाऊ शकता चिंबोऱ्या, पण वास आहे ना आजूबाजूला पसरला पाहिजे, त्याच्यासाठी छिद्र पारून घेऊया. मेणबत्ती. मित्रांनो छिद्र पारण्यासाठी बघा टोचा आहे ह्यो, याच्याशी आपण छिद्र पाडू. छिद्र म्हणजे होलच, हे बघ असं होल पाडायचं. असंच सगळं होल पारून घेऊया. नंतर बघा कशी आपली Trap तयार झाली.
तर बघा छिद्र पाडून घेतलं आपण. बघा कशी झाली प्लॅस्टिकचे बरणीचा Trap, चॉकलेटची बरणी. बघा इथून चिंबोऱ्या आतमध्ये जातील आणि हा Trap आपला तयार झाला. कसा वाटला Trap? मस्त ना? तर मित्रांनो बघा, हा Trap बनवायच्या आधी मी 3 Trap बनवले. हे बघा पाण्याच्या बाटल्याचे. हे बघा, बघा इथून चिंबोऱ्या जातील आत आणि आतमधून घुसतील आणि इथून आपण चिंबोऱ्या ज्या फसतील ना त्या कारालाही बघा इथून दरवाजा बनवलेला आहे. बघला Trap हा एक आहे, सेम त्याच पद्धतीने बनवलेला आहे. बघा प्लॅस्टिकची बॉटल आणि हा दरवाजा, इथून ही गाठ सोडली ना करे बाहेर निघतील. इथून पॅक केलेला आहे वितलवून. हे 2 Trap आणि हा एक बघा हा बरणीचा बनवलेला आहे. तर हे 4 Trap झालेला आहे आपलं तयार.